इथं बसलेल्या प्रत्येक तरुण पोरीला माझं सांगणं आहे, ताई तू माझ्या लहान बहिणीसारखी आहे म्हणून तुझा मोठा भाऊ म्हणून ऐक ताई. इथं बसलेल्या प्रत्येक बापाची एक एक पोरगी इथं बसलेली आहे. ह्या तरण्या बाण पोरी येत नाही इथं बसलेल्या, कोणी आठवीला आहे, कोणी नववीला आहे, कोणी दहावीला आहे. ए ताई, तुझा लहान भाऊ म्हणून ऐक ग ताई. ताई ज्यावेळेस तुझा जन्म झाला ना ताई, जन्म त्यावेळेस सारं गाव म्हणायचं कार्टी झालं, सारं गाव म्हणायचं कार्टी झालं, पण तुझा बाप म्हणायचा माझ्या पोटी लक्ष्मी जन्माला आली ताई. ताई तुझ्या बापाने तुला लहानाचा हळूहळू मोठं केलं, तुझ्या बापाने तुला ताई हौसेने शाळेत घातलं ग पोरी. जर तुझी आई जर सकाळी लवकर नाही ना उठली, तुझा हा बाप लवकर उठायचा ग पोरी, तुझ्यासाठी पाणी तापवायचा आणि तुला शाळेत नेऊन सोडायचा ग ताई. पोरी त्या बापाची किंमत नाही कशाला येऊ शकत. अरे अनेक मोठे कवी होऊन गेले, साऱ्या कवींनी आईच गिरवली. श्यामने सुद्धा श्यामची आई लिहिली, श्यामचा बाप नाही लिहिला. अरे मान्य, अरे मान्य आई घराचा मांगल्य, अरे मान्य आई घराचं मांगल्य, पण बाप घराचं अस्तित्व आहे. अरे मान्य आई घराचा कळस आहे, पण बाप घराचा पाय आहे. अरे भूक लागली की दोन रुपये दे म्हणणारी आई सगळ्यांच्या लक्षात आहे, पण कॉलेजच्या हजारो हजारो फी भरणारा बाप आपल्या लक्षात नाही. अरे आता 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 चार महिन्यापूर्वी त्या नगरमध्ये एक घटना घडली. त्या बापाने स्वतःच्या पोरीच्या शिक्षणासाठी राहतं घर गहाण ठेवलं, लोकांकडून व्याजाने पैसे घेतले. ती पोरगी दहावीला गेली. सारं गाव म्हणायचं रामभाऊ पोरीचं लग्न लावून द्या रामभाऊ, जमाना चांगला नाही. रामभाऊ म्हणायचा अहो माझी पोरगी तशी नाही, माझी पोरगी माझं नाव मोठं करणारे, माझं पोरगी माझं नाव एक दिवस मोठं करणारे. पोरगी बारावीला गेली आणि बारावीला गेलेल्या पोरीने बारावीमध्ये पहिला क्रमांक आणला. बाप साऱ्या गावामध्ये पेढे वाटत सुटला, माझ्या पोरीने बारावीमध्ये नंबर आणला, माझ्या पोरीने बारावीमध्ये नंबर आणला. तो बाप साऱ्या गावात सांगायचा, तो बाप साऱ्या गावात सांगायचा. पोरगी बापाला म्हणाली, बाबा मी बारावीमध्ये पहिला क्रमांक आणला बाबा, आता मला कॉलेजला जायचंय बाबा, आता मला कॉलेजला जायचंय, पण बाबा मला मोबाईल घेऊन द्या. आणि इथंच सारा घोळ झाला. त्या बापाने पोरीला पंचवीस हजाराचा मोबाईल दिला आणि मोबाईल देत असताना सांगितलं, पोरी हा मोबाईल जेवढा चांगला आहे ना पोरी, तेवढा वाईट सुद्धा आहे. पोरगी बापाला म्हणते, बाबा मी काय तशी आहे का? बाबा म्हणाला, नाही ग पोरी, पण बाई हा जमाना चांगला नाही.
आता पोरगी तालुक्याला जायला लागली. पोरगी आता गावाहून तालुक्याला कॉलेजला जायला लागली आणि इथंच सारा घोळ झाला. पोरगी एका मुलाच्या प्रेमामध्ये पडली. मुलगी एका मुलाच्या प्रेमामध्ये पडली. मुलगी आता त्या मुलाला बोलायला लागली. मुलगी त्या मुलाला भेटायला लागली आणि एक दिवस ती मुलगी त्या मुलाचा हात धरून पळून गेली. ही गोष्ट त्या बापाला कळाली. तो बाप आता थक्क झाला होता. शेतामध्ये दारे धरायला गेला आणि तो बाप तिकडच विष पिऊन मेला. ही गोष्ट त्या आईला कळाली. आईला कळल्याच्या नंतर आईला शॉक बसला. जो भाऊ गावामध्ये गाडीवर उंच मान कलून चालायचा ना, तो भाऊ सुद्धा आता घरामध्ये बसला. मुलगी जाऊन आता चार महिने झाले होते आणि मुलीचं चार महिन्याच्या नंतर एक पत्र आलं. ते पत्र त्या भावाने वाचलं. आता तो मुलगा त्या मुलीला त्रास द्यायचा. तो मुलगा त्या मुलीला म्हणायचा, जा तुझ्या बापाच्या घरी निघून. पण त्या मुलीला एका गोष्टीमुळे एका गोष्टीमुळे एका चुकीमुळे तिला बापाकडे सुद्धा जाता येत नव्हतं. तो मुलगा रोज दारू पिऊन यायचा, रोज सिगारेट वडायचा, त्या मुलीला मार मार मारायचा. अहो, जशी कोंबडी सोलावी ना, कोंबडीचे जसे तुकडे करावे तसे त्या मुलाने त्या मुलीचे एकवीस तुकडे केले आणि फ्रीज मध्ये भरून ठेवले. आणि कुणाला शंका येऊ नये, कुणाला काय कळू नये म्हणून रोज एक एक तुकडा काढून तो कुत्र्याला चारायचा. हे पोरींनो, तुम्हाला वाटत नाही, तुमच्या बापाला वाटत नाही माझ्या मुलीने शिकावं, माझ्या मुलीने लय मोठं व्हावं. तुमचा बाप तुम्हाला यासाठी शिकवतो की माझ्या मुलीला सासरी काय काम करावं लागू नये म्हणून तुमचा बाप तुम्हाला शिकवतो. तुमच्या बापाला वाटत नाही माझ्या मुलीने पैसा कमवून आणावा, तुमच्या बापाला वाटत नाही माझ्या मुलीने पैसा आणावा मला द्यावा. तुमचा बाप तुम्हाला यासाठी शिकवतो, तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीची काळजी पडायला नको, तुम्हाला कोणत्या गोष्टी सासरचे लोक तुम्हाला बोलायला नको, तू तुझ्या स्वतःच्या पायावर मोठ्यापणे उभी राहू शकते म्हणून तुझा बाप पोरी तुला शिकवतो. तुझ्या बापाच्या खिशात दहा रुपयाची नोट असू दे पोरी, हा बाप या जगाच्या बाजारात उंच मान करून चालू शकतो. पण ज्या टायमाला तुझ्या बापाची मान खाली घालशील ना पोरी, तुझ्या बापाला चार चौघात सुद्धा तोंड दाखवायला जागा राहणार नाही. म्हणून पोरी, तू जीवनात जगत असताना एवढं नाव कमव, एवढं नाव कमव, तू डॉक्टर हो, वकील हो, तलाठी हो पोरी, जेवढं शिकायचंय तेवढं शिक, पण तुझ्या बापाची मान तुझ्यामुळे खाली नाही, तुझ्या बापाची मान तुझ्यामुळे नेहमी वर राहिली पाहिजे, एवढं पोरी तू कर.